नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर सार्वजनिक आरोग्य विभाग भरती संदर्भातील नवीन अपडेट समोर आलेली आहे आणि जी अपकमिंग दोन हजार पंचवीसची भरती आहे त्याबाबत हालचाली सुरू झालेल्या आहेत. तुम्ही जर आरोग्य विभागाची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बाब आहे आणि आता अभ्यासाला तुम्ही लागून जा. त्याचं कारण काय तर तेच आपण या नोटीसमधून पाहणार आहोत आणि त्यासोबतच रिक्त जागा किती आहे किंवा किती जागेची ॲड येऊ शकते त्याची देखील माहिती घेऊया, कारण की मागील ज्या बैठका झाल्या होत्या त्यामध्ये त्याचा आढावा घेण्यात आलेला आहे. मागील बैठका आता जी होणार आहे अपकमिंग अपडेट ती सुद्धा संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. चला तर मग सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता. म्हणजे ज्या काही पी डी एफ्स आहेत किंवा अभ्यास उपयोगी ज्या नोट्स आहेत त्या तुम्हाला टेलिग्रामवर प्राप्त होतील. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला देखील तुम्ही एक लाईक करू शकता. आता पहा मित्रांनो, अगोदर अपडेट आहे ती म्हणजे मागील भरतीबाबत. नवीन बाबत तर आपण जाणून घेणारच आहोत, पण ज्यांनी ज्यांनी दोन हजार तेवीसची भरती दिलेली असेल तर त्या संदर्भात सुद्धा एक प्रसिद्धीपत्रक सार्वजनिक आरोग्य विभागाकडून जाहीर करण्यात आलं. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचं हे आहे. या हे कशा संदर्भात आहे तर निवड सूचीची विधिग्राह्यतेच्या बाबतीत, म्हणजे जी निवड सूची होती त्याची एक कालमर्यादा असते, त्या कालमर्यादेनंतर ती व्यपगत होत असते, म्हणजे ते निकामी होऊन जाते, ती काहीही उपयोगाची नसते. पण इथे काय झालं, आरोग्य विभागाचं असं म्हणणं आहे की निवड सूचीची किंवा जी वेटिंग लिस्ट असते त्याची आम्ही कालमर्यादा वाढवू आणि जर समजा जागा रिक्त झाल्या तर इतर उमेदवारांना संधी देऊ. इथे पहा तुम्ही पाहू शकता निवड सूचीची विधिग्राह्यता, फक्त महत्त्वाचे पॉईंट्स आपण पाहूया. सोळा दोन दोन हजार पंचवीस पासून पुढे सहा महिने वाढवण्यास विशेष बाब म्हणून मान्यता देण्याच्या बाबतीत या ठिकाणी संदर्भित करण्यात आली होती. मात्र कधीपर्यंत ती वाढली तर आता खाली पहा, ती वाढवण्यात आलेली आहे सोळा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत. म्हणजे जे काही वेटिंग लिस्टवरचे उमेदवार आहेत त्यांना आता इथे संधी मिळू शकते. बरेच उमेदवार त्यांची नियुक्ती झाली होती पण जॉईन झाले नाही आणि हे नवीन भरतीवाल्यांसाठी ही आनंदाची बाब आहे. त्याचं कारण असं की पहा विद्यार्थी मित्रांनो, जर वेटिंग लिस्टवरचे उमेदवार सिलेक्ट नाही झाले तर ते अपकमिंग भरती जी येणार आहे आता दोन हजार पंचवीसची त्यामध्ये सुद्धा फॉर्म भरतील. पण जर वेटिंग लिस्टवरचे उमेदवार या भरतीमध्ये सिलेक्ट झाले तर नवीन जाहिरात जी येणार आहे त्यामध्ये ते फॉर्म भरणार नाहीत. तर अशा पद्धतीचं आहे. जर वेटिंग लिस्टवर उमेदवार असतील आणि त्यांना जर संधी मिळाली तर नक्कीच त्यांचं यामध्ये सिलेक्शन होऊ शकतं. ज्यांनी ज्यांनी यापूर्वी परीक्षा दिली ते जर वेटिंग लिस्टवर असतील तर त्यांनी एकदा त्यांचा मेल वगैरे व्यवस्थित चेक करा किंवा सार्वजनिक आरोग्य विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटला सुद्धा व्हिजिट करत राहा. आता हे झालं मागील भरती संदर्भात. नवीन अपडेट काय आहे सध्याच्या भरतीबाबत तर इथे तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला हे प्रसिद्धीपत्रक आलं. या हे कशा संदर्भात आहे तर इथे तुम्ही पाहू शकता की प्रति कोणाप्रती आहे, विषय काय आहे याचा, एकशे पन्नास दिवसांच्या कृती कार्यक्रमाचा आढावा घेण्याबाबत. आपल्या सर्वांना माहीतच आहे की महाराष्ट्र शासनाने एकशे पन्नास दिवसांचा कृती आराखडा राबवलेला आहे आणि त्याच अंतर्गत विविध विभागांचा आकृतीबंध तयार करणे देखील सुरू आहे. काही विभागांनी आकृतीबंध सादर केला, काही विभागांची जाहिरात सुद्धा आली आणि काही विभाग विभागांचा आकृतीबंध तयार करणे सुरू आहे. दुसरं काय पदभरतीचा आढावा, नवीन आकृतीबंध, म्हणजे मेन हेडिंग काय आहे आपलं, एकशे पन्नास दिवसांच्या कृती कार्यक्रमाच्या बाबतीत आढावा आहे आणि त्यामध्ये पहिलाच पॉईंट आहे तो म्हणजे पदभरतीचा आढावा. नेमकं पद पदभरती कुठपर्यंत आली, त्याचा आकृतीबंध तयार झाला का, जागा रिक्त किती आहेत, कॅटेगरी वाईज जागा रिक्त किती आहेत आणि जाहिरात किती पदांची काढावी या संदर्भात पदभरतीचा आढावा घेतला जाणार आहे. दुसरं काय, नवीन आकृतीबंध म्हणजे ज्या आतापर्यंत जागा रिक्त आहेत, कारण की जर जाहिरात काढायची आहे तर रिक्त जागांचा तपशील आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आपल्याकडेच काय तर विभागाकडे किंवा शासनाकडे असणं गरजेचं आहे. म्हणून शासन विभागाला सांगतं की नवीन आकृतीबंध तयार करा आणि आमच्याकडे पाठवा. त्यानंतर वित्त विभागाची त्याला मान्यता मिळते आणि लवकरच पदभरती जी आहे ती होत असते. आता पहा, हे झालं बैठकीसंदर्भात. इथे विषय आहे की उपरोक्त विषयाबाबत कळवण्यात येते की माननीय मंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण यांच्या अध्यक्षतेखाली वरील नमूद विषयाबाबत आढावा बैठक बुधवार दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता आयोजित करण्यात आलेली आहे. बैठक आयोजित करण्यात आली. कोणी आयोजित केलेली आहे, कोणाच्या अध्यक्षतेखाली, जर सार्वजनिक आरोग्य विभागाचे जे मंत्री आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आयोजित केल्या जाईल. वीस तारखेला ही बैठक होणार आहे आणि यामधील सर्वात महत्त्वाचे मुद्दे असतील ते म्हणजे पदभरतीचा आढावा आणि नवीन आकृतीबंध. हे दोन विषय आपल्यासाठी महत्त्वाचे आहे, कारण की ते आल्यानंतरच आपल्याला समजेल की जाहिरात ही कधीपर्यंत येऊ शकते किंवा तिची प्रक्रिया कुठपर्यंत आहे. भरतीचा जो आढावा घेतला जाईल या बैठकीमध्ये त्यामध्ये सम समजून जाईल आपल्याला की भरती जी आहे ती कुठपर्यंत येऊन थांबलेली आहे. पण यापूर्वीच विविध अपडेट्सच्या माध्यमातून आपल्याला समजलं होतं की नेमक्या जागा रिक्त किती आहेत. आता रिक्त जेवढ्या जागा असतील त्याचं अद्ययावत करणं करण्यातच येणार आहे आणि ते आपल्याला भविष्यात कळेलच. पण इथे आपण ज्या जूनपर्यंतच्या जागा होत्या त्याची माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे ती पाहूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जून नाही ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. शेवटची भरती दोन हजार तेवीसमध्ये आली होती, त्याच्या जागेचा आकृतीबंध हा दोन हजार बावीसमध्येच आला होता आणि आता चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की जो माहिती अधिकार आहे त्याची त्यांनी माहिती दिली आणि माहितीमध्ये जर आपण पाहिलं तर गट क व ड संवर्गातील सरळ सेवा व पदोन्नती एकूण मंजूर भरलेली व रिक्त पदांचा तपशील, म्हणजे जी भरलेली पदे आहेत त्याचीही माहिती आहे आणि जी रिक्त पदे आहेत त्याचीही माहिती आहे. या माहितीवरूनच आपल्याला असं समजतं की आगामी काळात जो नवीन आकृतीबंध तयार होईल तो या रिक्त जागेंचाच होणार आहे आणि नवीन जी जाहिरात येणार आहे ती रिक्त जागेंमधूनच भरल्या जाते. आता जेवढ्या जागा रिक्त आहेत तेवढ्या भरल्या जातील का, तर असं नाही. त्यापैकी शासन किती जागा भरते यावर डिपेंड राहील. शासनाला आपल्याला विनंती करावी लागेल की जास्तीत जास्त जागा भरा. शासन आपल्याला सांगतं की आम्ही शंभर टक्के जागा भरू, मात्र शंभर टक्के जागा भरल्या जात नाहीत. पन्नास टक्के, चाळीस टक्के किंवा साठ टक्क्यांपर्यंतची भरती आपल्याला दिसते. इथे आपण जर पाहिलं तर सन दोन हजार चोवीस पंचवीस संवर्ग आहे, क ड म्हणजे गट क आणि गट ड याची जाहिरात शक्यतोवर आपल्याला दिसू शकते. यामध्ये मंजूर पदे आहेत गट क ची जर आपण पाहिलं तर बत्तीस हजार तीनशे अठरा, त्यापैकी भरलेली पदे आहेत तेवीस हजार आठशे अडतीस आणि रिक्त पदे आहेत आठ हजार चारशे ऐंशी. दुसरं जर आपण पाहिलं गट ड जो की दहावी पासवर याची पात्रता असते. गट क ची पात्रता सुद्धा दहावीवर असते, दहावी बारावी ग्रॅज्युएशनवर, पण गट क साठी टेक्निकल एज्युकेशनची गरज असते. म्हणजे एखादं प्रमाणपत्र, एखादा डिप्लोमा किंवा एखादी डिग्री, एखादा कोर्स इथे लागू शकतो आपल्याला गट क साठी. मात्र गट ड च्या ज्या जागा असतात त्या शक्यतोवर एक बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी वगळता इतर जागा ज्या आहेत म्हणजे ड्रायव्हर झालं किंवा, अ, इतर जागा जर सोडल्या टेक्निकलच्या तर ज्या गट ड च्या जागा आहेत त्या संपूर्ण दहावी बेसिसवर भरल्या जातात. म्हणून त्याच्या जर आपण जा-, एकूण जागा पाहिल्या मंजूर तर तेरा हजार एक्क्याण्णव आहेत, भरलेल्या जागा आहेत आठ हजार दोनशे एक आणि रिक्त जागा आहेत चार हजार आठशे नव्वद. अशा टोटल जागा जर पाहिल्या तर त्या आहेत तेरा हजार तीनशे सत्तर, म्हणजे तेरा हजार तीनशे सत्तर जागा ह्या रिक्त आहेत. मात्र आता अपकमिंग जी जाहिरात आहे ती आपल्याला किती जागांची दिसते हे पाहणं गरजेचं राहील. साधारणतः अंदाज व्यक्त करण्यात येत आहे बऱ्याच ठिकाणावरून की चार हजार प्लस जागांची जाहिरात आरोग्य विभागाची येऊ शकते, ज्यामध्ये गट क आणि गट ड या दोनही संवर्गांचा समावेश असेल. म्हणजे गट क मधलेही तुम्हाला पदे दिसतील आणि गट ड मधलेही दिसतील. गट क मधले का? कारण की ज्या ग्रुप सी मधल्या पोस्ट आहेत त्या संदर्भात सुद्धा बैठका झालेल्या आहेत. ऑलरेडी आपण दोन प्रसिद्धी पत्रकामधून पाहिलं होतं. एक, अ, सहा जूनला बैठक झालेली होती, त्यामध्ये त्यांनी काय ठरवलं होतं की गट क मधील जी पदं आहे त्यांचा जो टेक्निकल सिलेबस आहे किंवा त्यांची जी शैक्षणिक पात्रता आहे ती पुण्याने म्हणजे नवीन अद्ययावत करण्याच्या संदर्भात गट क मधले असे बरेच पद आहे की ज्यांच्या टेक्निकल, अ, क्वालिफिकेशनमध्ये कन्फ्युजन निर्माण झालं होतं. लास्ट टाइम जी भरती झाली होती तिथे कोणतं प्रमाणपत्र लागतं, कधीचं लागतं, कोणत्या संस्थेचं लागतं, या संदर्भात इथे आता बैठक आयोजित करण्यात आली होती. समिती देखील गठीत करण्यात आली होती की या ज्या शैक्षणिक पात्रता आहेत गट क संदर्भातील त्या अद्ययावत करा आणि नवीन ज्या शैक्षणिक पात्रता आहेत त्यानुसारच आपल्याला नवीन भरती दिसू शकते. जवळपास शंभरपेक्षा जास्त संवर्गाच्या पदे म्हणजे शंभर प्रकारच्या पोस्ट या गट क मध्ये येतात आणि तेवढ्यांची जी शैक्षणिक पात्रता आहे त्यामध्ये फेरबदल करणे सुरू आहे. एक तर त्या कायम ठेवण्यात येतील आणि त्यामध्ये बदल सुद्धा होऊ शकतो. म्हणून गट क ची जर तुम्ही तयारी करत असाल तर गट क बाबत जी आहे ती बैठकीचा निर्णय आल्याच्या नंतर आपल्याला कळेल की फायनल एज्युकेशन क्वालिफिकेशन काय राहील. गट ड चं जर आपण पाहिलं तर ते साधारणतः दहावी बेसिसवर भरले जातात, मात्र गट क जे आहे त्यासाठीच टेक्निकल क्वालिफिकेशन लागतं. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्व अपडेट्स आपण जाणून घेतल्या. जी दोन हजार तेवीसची भरती होती त्याची मुदतवाढ झालेली आहे अकरा, अकराव्या महिन्यापर्यंत म्हणजे नोव्हेंबर महिन्यापर्यंत. नवीन भरती जी आहे त्याच्या संदर्भात वीस तारखेला बैठक होणार आहे. त्या बैठकीनंतर नवीन आकृतीबंध आणि पदभरतीचा आढावा त्यामध्ये घेतला जाईल. माननीय मंत्री त्याचे अध्यक्ष राहतील आणि त्या बैठकीमध्ये काय निर्णय होतो तो देखील आपल्याला भविष्यात समजणारच आहे. त्याची माहिती तुम्हाला टेलिग्रामवर किंवा नवीन आपण एखादा व्हिडिओ बनवू त्यामध्ये सांगणार आहोत. रिक्त जागेंची माहिती सुद्धा आपण यामध्ये पाहिली. सहा तारखेला जी बैठक झाली होती त्यामध्ये काही, अ, एवढे निर्णय घेण्यात आलेले नव्हते. जे काही निर्णय घेण्यात आले ते मी ऑलरेडी टेलिग्रामला टाकलेले आहेत, तुम्ही ते एकदा वाचून घेऊ शकता. तर आतापर्यंत जी उपलब्ध माहिती होती ती संपूर्ण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला याबद्दल काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. तुम्हीही आरोग्य विभागाची वाट बघताय का तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.